आज शाळेमध्ये यायची बिलकुल इच्छा नव्हती लेका, जबरदस्तीनं पाठवलं माझ्या मायनं मले. काहून इच्छा नव्हती रे तुझी आज? अरे, माझ्या वावराचं सोयाबीन सोंगणं आहे आणि दोन तीन माणसं कमी होते, म्हटलं मी जातो आता. पण माय माई नाहीच म्हणे. माय माय म्हणे, तू बाबू आता सोयाबीन सोंगायला जाशील तर आयुष्यभर तुला सोयाबीनच सोंगायला जावं लागेल. हो लेका, हे तर बरोबर आहे. आता जर अभ्यास नाही केला तर मग आयुष्यभर सोयाबीनच सोंगायला जावं लागेल तुले. म्हणून अभ्यास करणं गरजेचं आहे बाबा. आपले मोठे लोक सांगतात, त्यांचं ऐकत जाय.
अरे, तुम्ही काय गप्पा करू राहिले लेको? मला दिलं मागे सोडून दोघं जण बसले पुढे.
अरे, तू बी ये ना इकडे, तिकडे कशाला गेला मागे?
हे बाबू, आज काही मास्तर येत नाही आणि आपल्याला तो काही शिकवत नाही. आपण इथं टाइमपास केल्यापेक्षा मजुरी पुरते आपली. सोयाबीन जर सोंगायला गेलं तर लोक 800 रुपये रोज आहे. आठ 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 सोळा, आठ चोवीस, 2400 रुपये पुरतील आपले, जर आज आपण शाळेमध्ये बसलो तर.
हे बघ भाऊ पिंटू, तुला जायचं असेल तर तू जाय, आम्ही काही येत नाही भाऊ, आम्हाला शाळा शिकायची आहे.
आता मास्तर बी तर नाही येऊन राहिला, मग त्यांना द्यायला पाहिजे.
काय बडबड सुरू आहे रे तुमची?
Good morning sir.
Very good morning मुलांना.
गुरुजी, आम्हाला वाटलं तुम्ही आज येतच नाही का?
हो गुरुजी, म्हणून आम्ही शेतात जाण्याचा विचार करत होतो. सोयाबीन सोंगणं चालू होतं, म्हटलं जर क्लास होत नसेल तर सोयाबीन सोंगायला जा.
अरे पोरं हो, मला 10 मिनिटं उशीर काय झाला तर तुम्ही शाळा सोडून जायचा प्रयत्न करत होते. तुम्ही आता जर शाळेकडे दुर्लक्ष केलं, शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं, तर तुम्हाला त्याचा पुढे चालून खूप मोठा पश्चाताप होईल. त्या दिवशी मला दोन मुलं भेटले, ते पण मला हे सांगत होते की गुरुजी, आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा तुम्ही आम्हाला सांगायचे की शाळेमध्ये येऊन अभ्यास करा, शिका, मोठे व्हा, परंतु आम्ही टिंगळ्या टवाळक्या करायचो. आता बघा, आम्ही गावातच आहे आणि आमचेच काही मित्र शहरामध्ये जॉब करतायत.
हो गुरुजी, मी यांना तेच सांगत होतो की आताच आपल्याला वेळ आहे शाळा शिकायचा, नंतर शाळा शिकता येत नाही आणि मग आपल्याला गावातच राहावं लागेल. हो गुरुजी, आता काही माझे मित्र आहे जे शेतामध्ये काम करून संध्याकाळी घरी येतात, तर त्यांच्याकडे पाहिल्यावर असं वाटते की शाळा शिकायला पाहिजे, कारण की शाळा जर नाही शिकली तर मला पण त्यांच्यासारखंच शेतामध्ये जावं लागेल.
हो हो, बरोबर. तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. त्यामुळे शाळेमध्ये रोज येत जा आणि व्यवस्थित शाळा शिका. तुम्हाला जर कोणतीही अडचण आली तर तुम्ही मला संपर्क करू शकता.